Kalyan Dombivli महानगरपालिकेनं पंधरा ऑगस्टला चिकन मटन दुकानं आणि कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. यावरून ठाकरे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. काय खायचं काही नाही हे सांगणारे आयुक्त कोण असा सवाल आदित्य ठाकरेंनी विचारलाय. तर महाराष्ट्रात कुणाचं राज्य आहे असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी विचारलाय.
हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
विकू नयेत आणि ते दुकानं बंद करा. काय ह्यांच्या बापाचं आहे काय हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिलीत का कोणी? मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.